तीआणिमी. ती किरकिर, ती किरकिर, मी बेफिकीर. ती आकांत, ती आकांत, मी निवांत. ती धुमाकूळ, ती धुमाकूळ, मी चुळबुळ. ती तल्लख, ती तल्लख, मी क्षुल्लक. ती हत्यार, ती हत्यार, मी शिकार. ती आक्रमण, ती आक्रमण, मी समर्पण. ती खंबीर, ती खंबीर, मी गंभीर. ती वरचा क्लास, ती वरचा क्लास, मी काठावर पास. ती आवरा आवरा, ती आवरा आवरा, मी कावरा बावरा. ती वक्तशीर, ती वक्तशीर, मी उशीर. ती आठवण, ती आठवण, मी विस्मरण. ती अधीर, ती अधीर, मी बधीर. ती सुरळीत, ती सुरळीत, मी विस्कळीत. ती धमकी, ती धमकी, मी उचकी. ती अनन्यसाधारण, ती अनन्यसाधारण, मी सामान्याचे उदाहरण. ती आदळआपट, ती आदळआपट, मी तोंडावर बोट. ती सुगरण, ती सुगरण, मी विरजण. ती रिस्की, ती रिस्की, मी विस्की. ती प्रेमात, ती प्रेमात, मी कोमात. तरीही ती बायको, तरीही ती बायको, मी तिच्या ऋणातला ऋणको, मी तिच्या ऋणातला ऋणको.